मी विजय भानुदास शेळके. मला तीन वर्षापासून भगंदरचा त्रास होता, पस वगैरे येत होता. आता दीपक चौधरी सरांच्याकडे आलो. अगोदर दोन ऑपरेशन झाली, ओपन सर्जरी. त्यानंतर दीपक सरांचे व्हिडिओ बघितले यूट्यूबला चॅनलमध्ये त्यांचे. त्याच्यानंतर मी त्यांना भेटलो, त्यांनी माझी सर्जरी केली लेझरची आणि आता आहे मी व्यवस्थित, आता झाले व्यवस्थित सगळं. पण पहिला खूप त्रास होता, आता आहे व्यवस्थित. माझे 2 ओपन सर्जरी झालेले, ते पण आयुर्वेदिक पण औषधं खाल्ली, काय बरं नाही होत नव्हतं. नंतर खूप प्रॉब्लेममध्ये होतो, टेन्शनमध्ये. नंतर दीपक चौधरी सरांचे व्हिडिओ बघून यूट्यूबला मी त्यांच्याकडे आलो. त्यांनी माझी लेझर सर्जरी केली. आता 10 दिवस झाले, 10-15 दिवस आता आराम आहे, आहे आता व्यवस्थित सगळं.